आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे विठुरायाचं दर्शन घेतलं. नंतर गावाकडे परतत असणाऱ्या पती पत्नीच्या दुचाकीला भरधार टँकरने जोरदार धडक दिली आणि क्षणात सगळं संपलं. अचानक पती पत्नीच्या संसारावर काळाने घालाच घातला. यामध्ये पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात रविवारी दिनांक सहा वाजता सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील भिगवण ग्रामपंचायत कार्याजवळ घडला. मृताचे नाव मल्हारी बाजीराव पवार, वय सत्तावन्न वर्ष, व्यवसाय शेती, राहणार येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर असे असून त्यांची पत्नी पंखाबाई मल्हार पवार, वय पन्नास, या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर भिगवणमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पवार दाम्पत्य आपल्या दुचाकीवरून पंढरपूरला गेलं होतं. विठुरायाचं खूपच भावनिक होऊन दर्शन घेतलं आणि आता घराकडे जायचं म्हणून ते निघालं होतं. मात्र अज्ञात टँकरने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यात मल्हारी पवार यांचा जागीच मृत्यू झाला तर अपघातानंतर टँकर चालक वाहन घेऊन तिथून फरार झाला. पोलीस या अज्ञात टँकरचा शोध घेत आहेत. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली आहे. अचानक कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. खूप आशेने पंढरपूरला गेले होते आपली वारी पूर्ण करायला, मात्र येताना काळाने घाला घातला आणि कुटुंबच नाहीसं केलं. पत्नीला धक्काच बसला आहे आणि त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे.